CPR म्हणजे काय? CPR म्हणजे कार्डिओ पल्मनरी रिससिटेशन. हृदयाची धडधड अचानक थांबल्यामुळे कार्डियाक अरेस्ट येतो. अशा व्यक्तीला वेळेत CPR दिला तर त्याचा जीव आपण वाचवू शकतो. सीपीआरच्या मदतीने बंद पडलेलं हृदय पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला जातो. आपण हाताच्या शक्तीने रुग्णाचं हृदय पंप करतो. सोप्या शब्दात काही वेळाकरता हृदयाचं काम आपण हाताने करतो. यात सर्वात महत्वाचं म्हणजे चेस्ट कंप्रेशन. यामुळे शरीरातील महत्वाच्या अवयवांना हृदयाचे ठोके पूर्ववत होईपर्यंत हा रक्त पुरवठा केला जातो. फुफ्फुसात यात ऑक्सिजन दिला जातो, त्यामुळे शरीरात ऑक्सिजनयुक्त रक्त पुरवठा होतो. हृदयाचं काम करणं बंद झालं किंवा हार्टबीट अनियमित झाल्या तर मेंदू आणि शरीरातील इतर महत्वाच्या अवयवांना योग्य रक्त पुरवठा होत नाही. याचा मेंदूवर परिणाम होतो. तज्ज्ञांच्या माहितीनुसार रुग्णाची विचारपूस करताना दोन्ही खांदे टॅप करून विचारपूस करावी. तर रुग्ण श्वास घेतोय का नाही हे फक्त दहा सेकंदाच्या आतच पाहावं, त्यापेक्षा जास्त वेळ अजिबात घालवू नये. मग CPR कसा द्यावा, त्याच्या काही स्टेप्स आहेत. प्रौढांना CPR देताना काही महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. एक, रुग्ण श्वास घेत नसेल तर तुमच्या एका हाताचा पंजा हा दुसऱ्या हातावर ठेवा. बोटं अशा प्रकारे इंटरलॉक करा. हात रुग्णाच्या छातीच्या मधोमध स्तनांच्या खाली असावे. तळ हाताने दोन्ही हातांच्या बोटांवर दाब दिला पाहिजे. हात ताठ ठेवायला पाहिजेत. रुग्णाच्या छातीवर दाब देताना तुमच्या वजनाचा वापर करून छातीच्या मधोमध हा दाब दिला पाहिजे. तीन, रुग्णाच्या छातीवर चेस्ट कंप्रेशन दर मिनिटाला शंभर ते एकशे वीस दिले गेले पाहिजेत. दाब देताना छाती दोन इंच खाली गेली पाहिजे. एकदा दाब दिल्यानंतर छाती पुन्हा वर आली पाहिजे, हे महत्वाचं आहे. पाच, तुम्हाला सीपीआरचं ट्रेनिंग नसेल तर छातीवर दाब देणं हे सुरू ठेवा. CPR जीव वाचवू शकतो. मग प्रत्येकाने हा शिकावा का? वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित सर्वांना सीपीआरचं प्रशिक्षण दिलं जातं. तज्ज्ञांच्या मते सामान्य नागरिकांनाही याचं ट्रेनिंग देणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण CPR येत असेल तर हजारो रुग्णांचा जीव हा वाचू शकतो.